नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक नवीन लेख. पण लेख सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लेख सुरू करूया. निवांत झाल्यावर नक्की वाचा. आयुष्य कठीण अजिबात नसतं. कधी नळाला पाणी नसतं, कधी पाणी असून घोटभर देणारं कुणी नसतं, कधी पगार झालेला नसतो, कधी झालेला पगार उरलेला नसतो, कधी मिळालेला पगार कोणावर खर्च करायचा प्रश्न सुटलेला नसतो, कधी जागा नसते, कधी जागा असून स्पेस नसते, कधी जागा आणि स्पेस दोन्ही असले तरी त्यात नात्यांची ऊब नसते, कधी डब्यात आवडती भाजी नसते, कधी भाजी आवडली तर पोळीच करपलेली असते. दोन्हीही मनासारखे असल्या तरी शेजारच्या डब्यातून येणाऱ्या खमंग वासात आपली इच्छा अडकलेली असते. कधी कोणी सोबत असून एकटेपणा असतो, कधी कोणी सोबत नसतानाही उगाच भरल्या भावरल्यासारखे वाटते. कधी काही शब्द कानावर पडतात, कधी नको ते शब्द कानावर आदळतात. कधी हव्या असलेल्या माणसांकडून नको ते आणि नको असलेल्या माणसांकडून अनपेक्षित अनुभव येतात. कधी आपण कसे वागायचे समजत नाही, कधी समोरचा असा का वागतोय याचे उत्तर मिळत नाही, कधी दोष कुणाला द्यायचा समजत नाही, कधी आभार कुणाचे मानायचे उमजतच नाही, कधी डोकं टेकायला जागा सापडत नाही, कधी जागा सापडलीच तर नमस्कार करायची इच्छा होत नाही, कधी कोठे रिजिड आणि कोठे फ्लेक्सिबल वागायचे हेच क्लिक होत नाही, कधी समोरचा किंवा समोरची आपल्याला अकारण हक्काचा किंवा हक्काची वाटू लागते, कधी समोरच्याने आपल्यावर दाखवलेला हक्क आपल्याला नकोसा वाटू लागतो, कधी पैसा असला की नात्यांचा मोह होतो आणि नाती असली की त्यांच्या गरजा मौज पूर्ण करता येत नाही, म्हणून जीव हिरमुसून जातो. यात अजून चार पाच गोष्टी वाढवल्या तर मला सांगा, याहून आपण काय वेगळे जगतो? ताण घेतला तर तणाव, आजचे भागले म्हणून आनंद आणि उद्याचं काय म्हणून चिंता आयुष्य कठीण करते. आपण नदीसारखं जगावं, सतत वाहत राहावं. या जन्मावर या जगण्यावर शतधा प्रेम करावं.
लेख आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.